फक्त जाताना एक मुद्दा माझा कायम डोक्यात घ्या. या जगामध्ये मैत्रीच्या मध्ये येणारी, नात्यांच्या मध्ये येणारी सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असेल तर ते म्हणजे मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज. काही हेवेदावे भांडणं झाले असतील तर माफ करून टाका. काही सोबत येत नाही दादा. आपल्या आधी शंभर दीडशे वर्ष आधी जी लोकं होती त्यातला एकही माणूस आज जिवंत नाही. आपल्यानंतर शंभर दीडशे वर्षानंतर एकही माणूस, आपला एकही चेहरा जिवंत असणार नाही. आपले फोटो झालेले असतील, भिंतीला लावतील, येणारी पिढी ते फोटोही काढून टाकतील, घरात जागा नाही म्हणून. काही सोबत राहत नाही. आणि माफ करा ना, माफ करायला काय लागतं? मोठं पण लागतं. गौतम बुद्ध म्हणतात, चुरगाळल्यानंतर फुलांनी दिलेला सुगंध म्हणजे क्षमा. आणि क्षमा ज्ञानी माणसाचं सगळ्यात जवळचं लक्ष नाही. म्हणून माफ करत टाका. मित्र किती वेळा चुकेल, दोन वेळा, दहा वेळा, हजार वेळा. अरे तुमच्या एका फोननं एखाद्याची मरणाची इच्छा बाजूला जाऊ शकते, मरणाच्या दारातनं तो परत येऊ शकतो. म्हणून फोन करा कार्यक्रम झाल्यानंतर. मित्रांना माफ करून टाका. त्यानं दगा केला असेल तरी सुद्धा तुमची भावना एवढी निर्मळ ठेवा की सोबतीने संपवू अंधार मित्रा, वेदनेचा ही करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत असते मैत्रीचे, गैरसमजाचे नको पण दार मित्रा, तू दगा केलास आता चल असू दे, मी तरी सोबत तुझ्या असणार मित्रा.